विद्यार्थी मित्रांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. तर आज आहे एकोणतीस मे आणि आजच्या दिवसापर्यंत महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. व्हिडिओ काळजीपूर्वक बघा. आजचा व्हिडिओ जर उपयुक्त वाटला तर नक्की लाईक करा, तसेच कमेंट देखील आपण खाली करू शकता. तर सर्वात पहिला प्रश्न आहे, महिलांच्या आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन कधी साजरा केला जातो? तर चार ऑप्शन आहेत, काळजीपूर्वक बघा. आपल्याला उत्तर येत असेल तर आपण खाली कमेंट देखील करू शकता. तर महिलांच्या आरोग्यासाठी आंतरराष्ट्रीय कृती दिन हा अठ्ठावीस मे रोजी साजरा केला जातो. लक्षात घ्या, महिलांच्या आरोग्यासंबंधी जनजागृती करण्यासाठी एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून हा दिवस साजरा करण्यात येत आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दोन, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीयांना प्रेरित करण्यासाठी कोणती मोहीम सुरू केली आहे? तर ही जी मोहीम सुरू केली आहे तिचं नाव आहे let's move India. तर लक्षात घ्या, आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीने रिलायन्स फाउंडेशन आणि अभिनव बिंद्रा फाउंडेशनच्या भागीदारीत let's move India मोहीम सुरू केली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तीन, आंतरराष्ट्रीय ॲल्युमिनियम संस्थेच्या उपाध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? राईट आन्सर आहे जॉन स्लेवन यांची नियुक्ती करण्यात आली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक चार, कोणत्या राज्याने दोन हजार तेवीस चोवीसमध्ये ट्रान्समिशन लाईन्स जोडण्यात अव्वल स्थान पटकावले? तर यामध्ये अव्वल आहे उत्तर प्रदेश, ज्याची कॅपिटल आहे लखनौ आणि मुख्यमंत्री आहे श्री योगी आदित्यनाथजी. गुजरातची कॅपिटल आहे गांधीनगर, कर्नाटकची कॅपिटल आहे बंगळुरू आणि महाराष्ट्राची कॅपिटल आहे मुंबई. अधिकची माहिती बघूयात. उत्तर प्रदेश पॉवर ट्रान्समिशन कॉर्पोरेशन लिमिटेडने दोनशे वीस के व्ही किंवा त्याहून अधिक क्षमतेच्या एक हजार चारशे साठ C K M circuit kilometre transmission line जोडल्या आहेत. दुसऱ्या क्रमांकावर गुजरात, तीन नंबरला तामिळनाडू आणि चार नंबरला आंध्र प्रदेश आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, माउंट एव्हरेस्टच्या बेस कॅम्पवर पोहोचणारे पहिले ट्रिपल दिव्यांग व्यक्ती कोण ठरले आहेत? तर हे ठरले आहेत ऑप्शन क्रमांक बी टिंकेश कौशिक. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सहा, मलेशिया मास्टर्स स्पर्धेचे विजेतेपद कोणी पटकावले आहे? तर हे पटकावलं आहे वांग झी यांनी. चीनच्या वांग झी यांनी अंतिम सामन्यात भारताच्या पी व्ही सिंधू यांना हरवून या स्पर्धेचं विजेतेपद पटकावले आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, कान्स चित्रपट सोहळ्यात सर्वोत्कृष्ट फीचर फिल्मसाठी ग्रँड प्रिक्स पुरस्कार कोणत्या चित्रपटाने पटकावला? तर राईट आन्सर आहे All We Imagine as Light या चित्रपटाला हा पुरस्कार मिळाला आहे. तर लक्षात घ्या, कान्समध्ये प्रथमच भारतीय चित्रपटाला ग्रँड प्रिक्स पुरस्कार मिळाला. All We Imagine as Light या चित्रपटाचे दिग्दर्शक पायल कपाडिया आहेत. हा सन्मान मिळवणाऱ्या पहिल्या भारतीय दिग्दर्शक त्या ठरल्या आहेत. याआधी दोन हजार एकवीसमध्ये त्यांचे A Night of Knowing Nothing माहितीपटाला सर्वोत्कृष्ट माहितीपटाचा गोल्डन I award देखील मिळाला होता.
तर कान्स सोहळ्यात पुरस्कार मिळवणारे भारतीय व्यक्ती बघूयात. चिदानंद यस नाईक यांच्या Sunflower Were the First Ones to Know या कन्नड चित्रपटाला ले सिनेफॉन सिनी फाउंडेशन विभागात सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर त्याच विभागात मानसी महेश्वरीच्या ॲनिमेटेड चित्रपट बनीहुडला तिसरे पारितोषिक मिळाले. त्यानंतर अनुसुया सेनगुप्ताला अनसर्टन रिगार्ड सेगमेंटमध्ये the shameless चित्रपटातील तिच्या अभिनयासाठी सर्वोत्कृष्ट अभिनेत्रीचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर संतोष सिवन यांनी कान फिल्म फेस्टिवल सिनेमॅटोग्राफीसाठी प्रतिष्ठित पियरे इझनिंग्स ट्रिब्यूट पुरस्कार देखील पटकावला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, आशियाई सिनियर चॅम्पियनशिपमध्ये सुवर्णपदक जिंकणारी पहिली भारतीय जिम्नॅस्ट कोण ठरली आहे? तर त्या ठरल्या आहेत दीपा कर्माकर. तर लक्षात घ्या, या स्पर्धेत सुवर्ण जिंकणारी दीपा पहिली भारतीय जिम्नॅस्ट ठरली आहे. दीपा कर्माकरने वॉल्ट फायनलमध्ये सरासरी तेरा पॉईंट पाचशे सहासष्ट धावा केल्या. दीपाने दोन हजार पंधरामध्ये कांस्य पदक जिंकले होते. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक नऊ, इंटरनॅशनल मिसिंग चिल्ड्रन डे कधी साजरा करण्यात येतो? तर हा दिवस पंचवीस मेला साजरा करण्यात येतो. नेक्स्ट, दरवर्षी जागतिक थायरॉइड दिन कधी साजरा करतात? तर पंचवीस मेला हा दिवस साजरा केला जातो. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक अकरा, आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सीच्या आण्विक सुरक्षावर चौथी आंतरराष्ट्रीय परिषद दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले? तर हे करण्यात आलं आहे व्हिएना या ठिकाणी. नेक्स्ट, भारताची बॅडमिंटनपटू पी व्ही सिंधूने नुकतेच कोणत्या स्पर्धेचे उपविजेतेपद पटकावले? तर राईट आन्सर आहे मलेशिया मास्टर बॅडमिंटन स्पर्धा. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक तेरा, मलेशिया मास्टर बॅडमिंटन स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद कोणत्या देशाच्या वांगझी हिने पटकावले? तर चीनच्या. नेक्स्ट, जागतिक पॅराॲथलेटिक्स स्पर्धेत भारताच्या सिमरन शर्माने महिलांच्या दोनशे मीटर टी ट्वेल्व स्पर्धेमध्ये कोणते पदक जिंकले? तर हे पदक आहे सुवर्णपदक. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करायचं आहे आणि जर तुम्हाला चालू घडामोडी पी डी एफ फाईल पाहिजे असेल तर आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस व्हॉट्सअप करा. तुमच्या स्क्रीनवर जेवढी माहिती दिली आहे तेवढे सर्व पी डी एफ फाईल तुम्हाला प्रोव्हाइड केल्या जातील. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, त्याला देखील जॉईन लगेचच करायचं आहे. Thank you.